नमस्कार, आपण आहोत आता फुरसुंगी गावात. फुरसुंगी उरुळी देवाची नगरपरिषद निवडणूक 2025. आता आपण प्रभाग क्रमांक 9मध्ये आहोत. आपल्याबरोबर आहेत भाजपा शिवसेनेचे उमेदवार आणि भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष संदीप बापू हरपळे. अत्यंत चुरशीच्या होणाऱ्या या निवडणुकीत त्यांच्या समोरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे विरोधी उमेदवार आहेत गणेशजी ढोरे, ते माजी नगरसेवक आहेत. या प्रभागाकडे संपूर्ण फुरसुंगी गाव आणि 11 गावांचं लक्ष लागलेलं आहे. अत्यंत लक्षवेधी होणाऱ्या या निवडणुकीत संदीपजी हरपळे हे निवडणूक रिंगणात आहेत. काय सांगाल, तुमच्या मतदारसंघामध्ये काही प्रलंबित विकास कामं आहेत का? काय परिस्थिती आहे?
माझा जो मतदारसंघ आहे तो प्रभाग क्रमांक 9 आहे. ह्यामध्ये अनेक प्रलंबित प्रश्न आहेत. मुळातच सर, आपणा सर्वांना सांगायचं असेल तर मी निवडणुकीच्या रिंगणात उतरायचं मुख्य कारण असं की आजपर्यंत मी पाहिलं की ह्या भागामध्ये जे लोक गेल्या 20 वर्षापासून राजकारण करत आहेत, त्यांनी ह्या भागामध्ये राजकारण करत असताना त्यांनी राजकारण न करता अर्थकारण केलं. ह्या भागातील लोकांना पाण्यापासून वंचित ठेवलं. ह्या भागातील लोकांना अनेक ज्या त्यांना गरजेच्या गोष्टी आहेत त्यापासून दूर ठेवलं, का तर ह्यांचा व्यवसाय चालावा म्हणून. आज आपण पाहतो माझ्या अनेक माता भगिनी आहेत ह्या भागातल्या की त्यांना रोज पाणी मिळत नाही. त्यांना पाण्यासाठी पाणी हे विकत घ्यायला लागतं टँकरचं. आज आपण तुम्ही सर्वजण पाहत असताना फुरसुंगीमध्ये जलजीवन मिशनच्या माध्यमातून 93 केटीची योजना पूर्ण झालेली आहे, परंतु लोकांच्या नळाला पाणी नाही. त्याचं कारण काय? आज तुकाई टेकडीवर मोठी टाकी बांधलेली आहे, तिथे 20 लाख लिटर पाणी ॲक्सेस आहे, परंतु लोकांना पाणी मिळत नाही. लोकांना पाणी न मिळण्याचं मुख्य कारण म्हणजे ह्या लोकांचा व्यवसाय ह्या पाण्यावर आधारित आहे. आपण पाहत असताना फुरसुंगीतल्या ओढ्या नाल्याला जे ड्रेनेजचं पाणी येतं तेच पाणी ही लोक त्यांच्या शेताच्या कडेला सोडून तेच पाणी विहिरीत सोडतात आणि ते विहिरीचं पाणी ह्या सोसायट्यांना विकतात आणि त्यातून ह्यांचं अर्थकारण चालतं आणि ह्याच्यातूनच ते राजकारण करत असतात. मी आज ह्या निवडणुकीला उभा राहिलो आहे ह्या लोकांचा एक आवाज बनून ह्या सर्व लोकांना न्याय देण्यासाठी आणि ह्यांना ह्या सर्व समस्यातून बाहेर काढण्यासाठी.
आपल्या परिसरामध्ये, आपल्या प्रभागामध्ये पार्क इन फिनिंग सोसायटी आणि ग्रीन काउंटिंग सोसायटी या सोसायटी आहेत आणि त्या ठिकाणचे सर्व मतदार हिंदी भाषी आहेत. तर मी तुमच्याशी आता हिंदीमध्येच प्रश्न विचारणार आहे. जो ये दो सोसाइटी है वहाँ पे सब लोग एजुकेटेड लोग हैं, तो वहाँ पे जो नागरिक समस्या है उसके बारे में क्या कहेंगे आप?
सर, ऐसा है कि फुरसुंगी गांव जब पूना सिटी के पास वाला गांव है, इसलिए सब लोगों ने यहाँ पे आना शुरू कर दिया। तभी पूना के एक बड़े बिल्डर कुमार बिल्डर ने यहाँ पे कुमार पार्क इन्फिनिया ये बड़ी सोसाइटी बना दी 50 एकड़ में। यहाँ पे पूना के हर बड़े बड़े लोग यहाँ पे रहने को आए गए। सिर्फ पूना से नहीं तो पूरे देश से यहाँ लोग आए। IT engineer है बहुत। लेकिन ये लोगों की समस्या ये है कि ये लोग जिस IT में काम करते हैं, उस IT के लिए वर्क फ्रॉम होम चल रहा है अभी, लेकिन इनको जो केबल चाहिए, फाइबर केबल, नेट का कनेक्शन, वो नहीं मिल रहा था पिछले 15 साल से। तो मैं मुझे खुद नसीब समझता हूँ कि ये लोगों की जो समस्या थी, केंद्रीय मंत्री मुरलीधर अन्ना मोहोळ ये पार्क इन्फिनिया सोसाइटी में अभी इलेक्शन कैंपेनिंग के लिए आए और उन्होंने तभी पुलिस कमिश्नर को फ़ोन करके, यहाँ के सभी लोकल अथॉरिटी को फ़ोन करके ये लोगों को नेट कनेक्शन देने को बोल दिया। जो लोग आज तक ये नेट का कनेक्शन बंद कर रहे थे, केबल काट रहे थे, वही लोग अभी ये केबल खींच रहे हैं। यही भारतीय जनता पार्टी शिवसेना युति का सबसे अच्छा काम हो गया है। अभी इधर सब लोग हमारे साथ मिलजुल कर रहे हैं, क्योंकि उनको पता है कि ये कैंडिडेट अगर बीजेपी का कैंडिडेट यहाँ पे चुन के दिए तो मेरे साथ सुधाताई हरपले बोल के कैंडिडेट है, यहाँ पे शिवसेना के कैंडिडेट है नगर अध्यक्ष के लिए, तो अगर ये चुन के दिए तो हमारे काम होने वाले हैं। इसलिए सब लोग ग्रीन काउंटी हो, कुमार पार्क इन्फिनिया हो, या कि सभी छोटे बड़े सोसाइटी हमारे साथ है, उनके काम करने के लिए हम खड़े हैं।
अभी वहाँ पे जो बूढ़े लोग हैं, ज्येष्ठ नागरिक बोलते हैं उनको, उनके लिए वहाँ आप क्या काम करने वाले हैं?
आपको बोलूँ तो मेरा जो प्रभाग है उसमें सूर्यवंशी कॉलोनी हो, बेकराई माता हरपले वस्ती परिसर हो, यहाँ पे बहुत ज्येष्ठ नागरिक रहते हैं। लेकिन अभी यहाँ तक राजनीति करने वालों ने एक भी नाना नानी पार्क नहीं खोला, ज्येष्ठ नागरिक को बैठने के लिए जगह नहीं है। तो मैं ये सब लोगों के लिए यहाँ नाना नानी पार्क, ज्येष्ठ नागरिक संघ ये सब खोलना चाहता हूँ। सब लोग सुरक्षित रहे, इसलिए अभी हमने हमारे सबके नेता देवेंद्र फडणवीस साहब जो महाराष्ट्र के मुख्यमंत्री है, उन्होंने हमें यहाँ पे सब पुलिस अधिकारी लोगों को बोला है कि ये सब सुरक्षित रहना चाहिए, इसलिए यहाँ पे पुलिस चौकी भी खोली है, उनका भी मैं धन्यवाद करता हूँ। और ज्येष्ठ नागरिकों के लिए सरकारी योजनाएं सबको मिले, इसलिए मैं यहाँ पे एक बड़ा ऑफिस खोल रहा हूँ जहाँ सब लोग अपना घर समझ के आ सके।
तुमच्या प्रभागामध्ये कचऱ्याचा प्रश्न आणि भुयारी गटारं तर आहेत, पण रस्त्याचा प्रश्न, रस्ते खराब झालेले आहेत.
त्यानंतर तुमच्या प्रभागामध्ये काही विद्युत प्रश्न आहेत का?
माझा जो प्रभाग आहे त्या प्रभागामध्ये रस्त्यावरती खूप मोठ्या प्रमाणाचे अतिक्रमण आहेत. ह्या लोकांनी रस्त्याच्या कडेला हातगाड्या उभ्या करून त्याच्याकडून ही लोकं भाडे घेतात आणि त्यामुळे लोकांना जो माणूस पुण्यामधून भेकराईनगरपर्यंत एक साधारणपणे अर्ध्या तासात येतो, त्याला भेकराईनगरच्या सासवड रोडपासून आपल्या सोसायटीपर्यंत यायला 20 ते 25 मिनिटाचा वेळ लागतो. त्याचं कारण ह्यांनी रस्त्यावरती केलेलं अतिक्रमण. येणाऱ्या काळामध्ये मी हे सर्व अतिक्रमण काढणार आहे. त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी ड्रेनेजच्या वगैरे लाईन हे न होण्याचं कारण असं की ह्या लोकांच्या पाण्याच्या लाईन गेलेल्या आहेत जमिनीखालून. त्यामुळे जर ड्रेनेज लाईनचं काम करायचं असेल तर हीच लोकं ती ड्रेनेज लाईनचं काम अडवतात. मी सूर्यवंशी कॉलनी परिसर असेल, हरपळे वस्ती परिसर असेल किंवा अनेक छोट्या मोठ्या सोसायटीमध्ये गेलो तर ड्रेनेजचे खूप प्रॉब्लेम आहेत. पावसाळी गटारे नाही आहेत. ते लोक सांगतात की सरकारचे अनेक फंड ह्या ठिकाणी येतात, परंतु ह्या पाण्याच्या लाईन ह्यांच्या तुटू नाही म्हणून ही लोक ते फंड वापरून देत नाही. तर मी आल्या आल्या पहिल्यांदा ह्या सगळ्या गोष्टीचं ऑडिट करून सर्व पावसाळी आणि ड्रेनेजच्या लाईन पूर्ण करणार आहे.
आता जे तुमच्या मतदारसंघामध्ये, तुमच्या प्रभागामध्ये जे हिंदी भाषिक मतदार आहेत त्यांना तुम्ही काय आवाहन कराल?
मैं मेरे सभी हिंदी भाषिक मतदार को आह्वान करना चाहता हूँ कि आप सब देखते हैं कि अभी देश में मोदी जी है, राज्य में भी देवेंद्र फडणवीस साहब है, तो अगर देश में बीजेपी है, राज्य में बीजेपी शिवसेना है, तो अगर यहाँ पे भी आप लोकल बॉडी में बीजेपी शिवसेना को वोट करेंगे तो आपका विकास अच्छा होगा, क्योंकि ऊपर से फंडिंग मिलेगा. आज तक आपने 20 साल तक देखा यहाँ पे कमल कभी नहीं था. अभी पहली बार मैं कमल के चिन्ह पे खड़ा रह रहा हूँ, तो आप सब कमल को वोट कीजिए, क्योंकि आज तक एनसीपी ने यहाँ पे कुछ भी काम नहीं किया. जो काम होने वाले थे वो भी काम अपने खुद के फायदे के लिए होने नहीं दिया.
आता आपल्या भागामध्ये, प्रभागामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा गंभीर प्रश्न आहे. पिण्याच्या पाण्यासाठी बऱ्याच नागरिकांना वणवण करावी लागते, महिलांनाही पाण्यासाठी वणवण करावी लागते. काय सांगाल?
सर, आता वारंवार प्रत्येक ह्या भागातील पत्रकार असतील किंवा सर्व सामाजिक कार्यकर्ते असतील, भेकराई फुरसुंगी नगर नाव ऐकलं की पहिला प्रश्न त्यांना आठवतो तो म्हणजे पाण्याचा प्रश्न. मी माझ्या अनेक मुलाखतीमध्ये किंवा आत्तासुद्धा तुम्हाला सांगितलं की ह्या ठिकाणी पाणी न येण्याचं कारण म्हणजे आत्तापर्यंत सत्ताधारी जी लोकं आहेत त्यांचा व्यवसायच पाण्याचा आहे. त्यांनी पाणी येऊ दिलं नाही. तुम्ही फक्त सत्ता बदला, भाजप शिवसेनेला मतदान करा. ज्यावेळेस भाजपचे कॅन्डिडेट ह्या भागातून निवडून येतील त्यावेळेस तुमचे पाण्याचे सर्व प्रश्न सुटतील. कारण आमचा कुठल्याही प्रकारचा पाण्याचा व्यवसाय नाही. लोकांना पाणी पाजण्याचं काम आम्ही करू, पाणी विकण्याचं काम आम्ही करणार नाही.
प्रभाग क्रमांक 9 मधील एक अत्यंत गंभीर प्रश्न आहे, ज्या ठिकाणी पावसाचं पाणी हे साचलं जातं आणि त्या ठिकाणी शाळा पण आहे. भेकराई फुरसुंगी रस्त्यावरील फिबग्योर शाळेजवळच्या ओढ्यावर त्या ठिकाणी नव्याने पूल होणं गरजेचं आहे. काय सांगाल?
सर, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आपण विचारलेला आहे. फुरसुंगी गावामध्ये भेकराई नगरवरून जाणारी लोकं आहेत, तर ह्या सर्वांमध्ये कुमार पार्क इन्फिनिया शेजारील जे विबगेर स्कूल आहे त्या ठिकाणी वड्यावरती एक आत्ता पूल आहे, परंतु वड्यावरती जे अतिक्रमण झालेले आहे त्यामुळे त्या पुलावरती पावसाळ्याच्या दिवसात पूर्ण कचरा डेपोकडून येणारं लिचडचं पाणी वाहत असतं आणि त्या स्कूलमध्ये जवळपास 5000 विद्यार्थी आहेत. माझ्या सर्व माता भगिनी बंधू असतील ते मुलांना येताना त्या वड्यातून आपण पाहत असताना गुडघाभर पाण्यातून त्यांनी मुलाला आपल्या खांद्यावरती घेतलेलं असतं, हातात त्याची बॅग घेतलेली असती आणि खूप अत्यंत अवघड अशा पद्धतीतून ते त्या घाण पाण्यातून त्यांना जायला लागतं. ह्याचं कारण म्हणजे लोकांनी वड्यावरती केलेली अतिक्रमण. आणि या वड्याचं पुलाचं काम अनेक वेळा महानगरपालिकेच्या माध्यमातून करायचा प्रयत्न झाला, पण ह्या लोकांच्या पाण्याच्या लाईन असल्यामुळे ह्यांनी त्या पुलाचं काम करून दिलं नाही. परंतु आत्ताच आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब तसेच ह्या भागाचे आमदार विजयबापू शिवतारे ह्यांनी हा पूल मंजूर केलेला आहे आणि निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर हा पूल भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे, हे मी तुम्हाला सर्वांना आनंदाने सांगू इच्छितो.
ये जो आपका प्रभाग 9 नंबर है, उसमें कुमार पार्क इन फिनिया ये जो सोसाइटी है, इसमें जो इंटरनेट है उसका क्या प्रॉब्लम है?
कुमार पार्क इन्फिनिया सोसाइटी में इंटरनेट का ये प्रॉब्लम है कि आज तक ये सोसाइटी बन के 15 साल हो गया. आप सब जानते हैं 15 साल में यहाँ पे रहने वाले लोग पूरे देश के लोग हैं, IT के बड़े बड़े लोग यहाँ पे रहते हैं, लेकिन आज तक यहाँ पे इंटरनेट का केबल नहीं आ रहा था. अगर केबल कभी आने लगा तो वो लोग वो केबल काट रहे थे क्योंकि उनको कमीशन नहीं मिल रहा था. एयरटेल का नहीं आ रहा था, जियो का नहीं आ रहा था. लेकिन अभी हमने इलेक्शन कैंपेनिंग करते वक्त केंद्रीय मंत्री मुरलीधर अन्ना मोहोळ यहाँ पे आए थे और उन्होंने पुलिस कमिश्नर को फ़ोन करके बताया कि मेरे पुणे में इतना बड़ा सोसाइटी है फुरसुंगी में, उधर केबल क्यों नहीं आ रहा. तो उन्होंने सब वो कंपनी के लोगों को फ़ोन करके बोला कि ये केबल आना चाहिए, ये लोगों का हक है.
आज तक जो लोग ये लाइन काट रहे थे वही लोग मैंने देखा उस दिन लाइन खींच रहे थे, लेकिन लोग समझते हैं लाइन यही खींचेंगे। अगर इलेक्शन होने के बाद यही लोग फिर लाइन कटवाने के लिए भी आ सकते हैं, इसलिए अभी बीजेपी का झंडा वहाँ पे आ गया तो लाइन खिंचवा रहे हैं। तो यही लाइन अगर सबको कनेक्शन मिलना चाहिए, सबको लाइन रहना चाहिए, तो बीजेपी को ही वोट करना चाहिए। और इसलिए सब लोग, मुझे विश्वास है कि बीजेपी शिवसेना को ही वोट करेंगे।
धन्यवाद. आपल्यावर होते प्रभाग क्रमांक 9चे उमेदवार संदीप बाप्पू हरपळे. त्यांनी या प्रभागातील अनेक नागरी प्रश्नावरती आपल्याशी चर्चा केलेली आहे. काही हिंदी भाषिक मतदारांनाही त्यांनी आवाहन केलेलं आहे की भारतीय जनता पक्षालाच मतदान का करा. धन्यवाद.